ऑपरेशन सिंदूरच्या दरम्यान भारतीय सैन्याने दाखवलेल्या शौर्य, त्याग व बलिदानाच्या सन्मानार्थ करमाळा भाजपाच्या वतीने भव्य तिरंगा रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. येथील किल्ला वेशीतून सुरू झालेली ही रॅली शहरातील प्रमुख मार्गावरून मार्गस्थ होत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यासमोर या रॅलीचा समारोप झाला. या रॅलीस माजी सैनिक श्री पाटील यांनी संबोधित केले. आभार प्रदर्शन रश्मी बागल, भाजपा महिला प्रदेश उपाध्यक्ष यांनी केले, तर सूत्रसंचालन दीपक चव्हाण यांनी केले. या रॅलीच्या दरम्यान भारत माता की जय, वंदे मातरम, पाकिस्तान मुर्दाबाद इत्यादी घोषणांनी सर्व परिसर दुमदुमून गेला होता. या रॅलीचा समारोप राष्ट्रगीताने झाला.
आपल्या भारत देशावर जो दहशतवाद्यांनी हमला केलता, त्यानंतर आपण ऑपरेशन सिंदूर करून जो त्याला प्रत्युत्तर दिलंय आणि आपल्या सैन्यांना प्रोत्साहन देण्यासाठी आपण आज तिरंगा यात्रेचं आयोजन करमाळा शहरातील सर्व राष्ट्रभक्तांच्या वतीनं या ठिकाणी केलं होतं. आज त्याच्या समारोप मी सन्माननीय सर्व.
हॅलो, मी सर्व करमाळावासियांचे सर्वप्रथम ही रॅली काढल्याबद्दल सगळ्यांचे मी धन्यवाद आणि आभार मानतो. कारण की सैनिक सैनिक हा सीमेवर लढतो आणि तुम्ही जी महाग लढता ही सुद्धा तेवढंच महत्त्वाचं असतं. यात तुम तुमचा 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 सपोर्ट सगळ्यात महत्त्वाचा असतो लढाई करताना प्रत्येकाचा. त्याच्यामुळं सैनिकास एवढं तुमचं सुद्धा महत्त्व आहे आणि हमेशा सैनिकासाठी प्रत्येकाने आदर बाळगायला पाहिजे. कामापुरता सैनिक ह्याचा वापर करून लोक घेतात असं नाही घ्यायला पाहिजे. प्रत्येकाने त्याला सन्मान दिला पाहिजे. ती जर चुकीचा वागत असेल तर त्याला सुद्धा सांगा तुम्ही, ही सुद्धा मला मान्य आहे.
परंतु त्यांना आदर देणं ही आपलं कर्तव्य आहे. त्यांच्या परिवाराचं मार्गदर्शन करणं हे सुद्धा आपलं कर्तव्य आहे. ही सगळ्यांनी इच्छा धरून मनात बाळगून सगळ्यांनी आर्मीला सपोर्ट करावा, एवढंच बोलतो. धन्यवाद.
तमाम सर्व देशप्रेमी करमाळाकर, एक्स मिलिटरीमन आणि पक्षाचा राजकारणाचा विचार न करता एक भारतीय म्हणून इथं जमलेल्या सर्वांचंच मी मनपूर्वक आभार व्यक्त करते. आणि करमाळाकर नेहमीच देशप्रेमामध्ये मागे राहिलेले नाही आहेत. धर्माच्या पलीकडे जाऊन, जातीच्या पलीकडे जाऊन, कुठल्याही इतर गोष्टीच्या पलीकडे जाऊन देशप्रेम दाखवणाऱ्या करमाळाकरांनी आज ही जी एकी दाखवली आहे आणि ऑपरेशन सिंदूरमध्ये आपल्या महापराक्रमी सेनेनं जो उत्तुंग विजय मिळवला आहे, ज्याचे पुरावे आपल्या सेनेनं फोटोंसह, त्यांच्या डॉक्युमेंटसह, त्यांच्या जी पी एसच्या लोकेशनसह शेअर केले. खरं म्हणजे याच्यामध्ये ज्या वेळेला एक दोन पाच टक्के लोक शंका घेतात, त्यावेळेला जे सैन्य स्वतःच्या अस्तित्वाचा, कुटुंबाचा विचार न करता आपल्या सीमेवरती भारताची अस्मिता जिवंत ठेवण्यासाठी लढलं, त्यांच्या मनामध्ये शंकेची पाल चुकचुकते की आम्ही ज्यांच्यासाठी लढतोय ते लढणं बरोबर आहे का? आज तुम्ही सगळ्यांनी इथं उपस्थित राहून करमाळाकर म्हणून देशाच्या पाठीमागं, आपल्या आर्मीच्या पाठीमागं, आपल्या सैन्याच्या पाठीमागं हा जो खूप मोठा पाठिंबा ठेवलेला आहे, हा आपल्या फोटोंसह, आपल्या रॅलीच्या व्हिडिओसह त्या सैन्यापर्यंत पोहोचवण्याची जबाबदारी आपण सगळेजण घेतोय. या आपल्या पाठिंब्याबद्दल आपल्या सगळ्यांचे आभार मानते आणि आज ही रॅली इथं संपन्न झाली त्याबद्दल सर्व करमाळाकरांचे मनपूर्वक आभार मानून ही रॅली इथं संपली हे घोषित घोषित करते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. वंदे वंदे वंदे.